फक्त एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये आज आपल्याला बनवायचं आहे plum cake. प्लम केकची जी मोठी प्रोसेस आहे ती पण आपल्याला करायची गरज नाहीये. हा केक एकदम पटापट तयार होतो. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात पहिले इथे मी घेतलेला आहे 1 कप संत्र्याचा ज्यूस. हा ज्यूस मी घरीच बनवून घेतला आणि ह्यामध्ये घातला आहे थोडासा फ्लेवर, ऑरेंज एसेन्स मिळतो मार्केटमध्ये, तो मी इथे घातलेला आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे मिक्स ड्रायफ्रूट. हे आपल्याला सर्व ड्रायफ्रूट ऑरेंज ज्यूसमध्ये 15 ते 20 मिनिटाकरता सोक करायला ठेवायचे आहेत. आता हे किती प्रमाणात घेतले ह्याचं मी सर्व मेजरमेंट जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिकडे जाऊन चेक करू शकता. आता आपल्याला हा केक जो आहे तो एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवायचा आहे, म्हणजे अजिबात जास्त भांडी काढायची आपल्याला गरज नाही आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा केक आपला तयार होणार आहे. त्याकरता आता इथे आपल्याला पहिले 2 कप एवढा रवा घालून घ्यायचा आहे. रवा तुम्ही इथे जाड किंवा बारीक कोणताही वापरला तरीसुद्धा चालेल, कारण तो शेवटी मिक्सरच्या जारमध्ये बारीकच होणार आहे, त्यामुळे कोणताही वापरला तरीसुद्धा चालेल. आता ह्यामध्ये मी 1 कप एवढी साखर घालते. जर तुम्हाला साखर जास्त होत असेल तर तुम्ही 1-2 चमचा ह्यामधून साखर काढू शकता. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं फाईन करून घ्यायचं आहे. फाईन केल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे अर्धा कप दही, 3/4 कप तेल, त्याचबरोबर 2 चमचे एवढी कोको पावडर, ही मी डच प्रोसेस घेतलेली आहे, 1 कप एवढं दूध आणि बेकिंग पावडर, बेकिंग सोडा. हे सर्व जिन्नस घातल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित असे छान मस्त मिक्सी जारमध्ये बारीक करून घ्यायचे. तर चला आता आपण चेक करूया आपले ड्रायफ्रूट जे आहेत ते सोक झालेत की नाही. तर हे बघा, इथे आता आपले ड्रायफ्रूट मस्त छान असे सोक झालेले आहेत. हे मी 20 मिनिटाकरता सोक करायला ठेवले होते आणि छान मस्त फुललेले सुद्धा आहे, त्याला कलरसुद्धा ऑरेंज ज्यूसचा छान चढलेला आहे. तर असे आपले ड्रायफ्रूट सोक झाले पाहिजे. आता मी त्यातले थोडेसे ड्रायफ्रूट ह्या बॅटरमध्ये घालून घेते. तुम्ही संपूर्ण ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, पण मी बाकीचे ड्रायफ्रूट वरतून टॉपिंगला ठेवलेले आहेत, जेणेकरून आपला केक अजून खूप सुंदर दिसेल. तर इथे आता आपलं बॅटर ह्याच भांड्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर आपल्याला काहीही भांडी काढलेली नाही आहे, तुम्ही बघू शकता इथे एक मिक्सरचं भांडं, स्पॅच्युला आणि केक टीन. तर इथे मी घेतलेला आहे 7 इंचचा केक टीन. आता ह्यामध्ये मी अर्ध बॅटर घालून घेते आणि अर्ध बॅटर माझ्याकडे रेक्टँगल टीन आहे त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता ह्यावरती आपल्याला उरलेले ड्रायफ्रूट ते मी छान मस्त गाळून घेतलेत आणि हे आता आपल्याला वरतून टॉपिंग याची छान मस्त करून घ्यायची, जेणेकरून आपला केक वरतून छान मस्त कलरफुल असा दिसेल. तर आता इथे मी अवन प्रीहीट करायला ठेवलं आहे 180 डिग्री सेल्सिअसवरती 10 मिनिटाकरता. तुम्ही तुमचे आवडते ड्रायफ्रूट इथे वापरू शकता, म्हणजे तुम्हाला अजून क्रॅनबेरी वगैरे अजून काही टाकायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा इथे ॲड करू शकता. तर हे बघा, आता इथे आपला सुंदर असा वरतून मस्त कलरफुल दिसणारा केक बेकला तयार झालेला आहे. तर चला बेक करून घेऊया आता केकला 180 डिग्रीवरती 20 ते 25 मिनिटाकरता. हे बघा, आपला 25 मिनिटानंतर केक केवढा सुंदर असा बेक झालेला आहे.
आणि आता हा दुसरा केक जो मी रेक्टँगल टिनमध्ये टाकला होता, तर हा सुद्धा इथे बेक झालेला आहे. तर हे बघा, आपला सुजी plum cake बनवून इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता याला केवढी सुंदर आणि मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता सर्वात पहिले आपल्याला हा केक थंड करून घ्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला हा कापायचा आहे. तर आता हे बघा, इथे मी तुम्हाला कापून दाखवते केवढा इझिली आपला केक कट होतोय आणि केवढा सॉफ्ट सुद्धा आहे. हा केक बनवताना आपल्याला कुठल्याही जास्त भांड्यांची गरज लागलेली नाहीये, फक्त एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपला केक तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला परत भेटूया अशा एका छान रेसिपीबरोबर.